लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्ताविसाव्या युवा महोत्सवाचे शुक्रवारी उद्घाटन होणार आहे. या महोत्सवाच्या तयारीच्या दृष्टीनं नाशिक महानगरपालिकेनं तपोवनातील मुख्य कार्यक्रम स्थळ तसेच परिसरातील स्वच्छतेवर विशेष भर दिलेला आहे. स्वच्छतेच्या अनुषंगानं महापालिकेनं तीनशे अतिरिक्त कर्मचारी मानधनावर घेतलेले असून तपोवनात एकही ब्लॅक स्पॉट दिसता कामा नये असा इशाराच मनपाचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी दिलेला आहे. महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तपोवन परिसरात एकशे तीस ई टॉयलेट उभारण्यात आलेले आहेत. तसेच चाळीस पाण्याच्या टाक्यांची व्यवस्था मनपानं केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये महोत्सवाच्या निमित्तानं येत असल्यानं महानगरपालिकेपासून सर्वच यंत्रणांनी कंबर कसली असून तयारी देखील जोमात सुरू आहे. तर शहर स्वच्छतेसह सुशोभीकरण आणि सौंदर्यकरणावर देखील अधिक भर दिला जातोय. युवा महोत्सवासाठी देशभरातील विविध राज्यातील आठ हजाराहून अधिक युवक नाशिकमध्ये येतील. त्या दृष्टीनं मनपाकडून तपोवन परिसरात जोरदार स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. केवळ तपोवन आणि panchvati विभागच नव्हे तर संपूर्ण शहरातील रस्ते, दुभाजक आणि इतरही बाबींवर लक्ष केंद्रित करून स्वच्छता तसेच रंगरंगोटी केली जाते. सर्व परिसर चकाचक केला जातोय. पंतप्रधानांची स्वच्छ भारत संकल्पना आहे. या संकल्पनेला साजेसे अशा प्रकारे शहराची सजावट केली जाते. घनकचरा व्यवस्थापन विभागानं तीनशे स्वच्छता कर्मचारी मानधनावर घेतलेले असून त्यांच्यावर सर्व भार असणार आहे. तपोवन परिसरातील रस्ते पाण्यानं स्वच्छ केले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ताफ्याचा मार्ग आणि रोड शो होणाऱ्या भागात स्वच्छतेसाठी शंभर सफाई कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. तर पंतप्रधानांचा दौरा आणि राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या अनुषंगानं नाशिक शहराचे राष्ट्रीय स्तरावर ब्रँडिंग व्हावं या दृष्टीनं शहरातील मुख्य रस्ते, सर्वच वाहतूक बेटं, महापुरुषांचे पुतळे यांची देखील स्वच्छता करून प्रत्येक ठिकाणी आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. तसेच शहर परिसरात वाहतुकीस अडथळा ठरणारे अतिक्रमण हटवण्याचे आदेश देखील आयुक्तांनी अतिक्रमण निर्मूलन विभागाला दिलेले आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.